जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Sp creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. फायनली मित्रांनो आजचा व्हिडिओ जो आहे तो मन धागा धागा या सॉन्गवरती आपण आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ आजचा एकदम जबरदस्त आहे. या व्हिडिओला सगळ्यांनी लाईक नक्की करा. या चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल आपल्या Sp creation YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मराठीमधून रील्स एडिटिंग शिकवत असतो. सोबतच आज जे पण काही मटेरियल किंवा प्रिसेट यूज केलेले आहेत सर्व तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करू शकता. तुम्हाला जर डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम येत असेल तर how to download material हा व्हिडिओ एक वेळेस नक्की बघा. त्याचबरोबर आपला टेलिग्राम चॅनल देखील नक्की जॉईन करा, कारण टेलिग्रामवरती देखील आपण मटेरियल देत असतो. सोबतच तिथून तुम्ही आपले विदाउट वॉटरमार्क ॲप्लिकेशन देखील डाउनलोड करू शकता. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
डोळ्यात या रोज तुला जपा ase kase लपायचे हे आता.
मन धागा धागा जोडते दुआ मन.
तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहे. आपल्याला दोन ॲप्लिकेशनची आज गरज लागणार आहे. एक आहे सुपर व्ही पी एन, दुसरा आहे capcut प्रो. तर capcut प्रो तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती दिलेलं आहे, तर पिनड मेसेजमध्ये टेलिग्रामवरून तुम्ही capcut प्रो घेऊ शकता. आणि सुपर व्ही पी एन जे तुम्हाला प्ले स्टोअरवरती भेटून जाईल, हे ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. सिंगापूर सर्व्हरला just V P N connect करायचं आहे. आता व्ही पी एन कनेक्ट केल्यानंतर परत तुम्हाला capcut प्रो ॲप्लिकेशन ओपन करून न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. ओके, न्यू प्रोजेक्टवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला फोटोज ऑप्शनमध्ये जायचं आहे. तुमचे कुठलेही पाच ते सहा फोटोज ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, तर या ठिकाणी मी जे आहे ते सहा फोटोज इथं बघू शकता सिलेक्ट करून घेतलेले आहेत. ओके, आता सहा नऊ झालेले आहेत, काय अडचण नाही. तर काही फोटोज तुमचे मोठे असतील तर ते कॉम्प्रेसिंग चालू होईल आणि कॉम्प्रेस झाल्यानंतर तुमचे सगळे फोटो ॲड होतील. आता फोटो ॲड झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जस्ट इथं थोडंसं खाली स्क्रोल करून रेशो सिलेक्ट करायचं आहे आणि नाईन इंटू सिक्स्टीन हा उभा रेशो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर हे जे फोटो आहेत या फोटोला तुम्ही या टाईपमध्ये झूम करून घ्यायचं. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे मी पूर्ण स्क्रीनवरती होईल अशा प्रकारे फोटो ॲड केलेले आहेत आणि सेम असेच तुम्ही करून घ्यायचे आहेत. जितके पण आपले फोटो आहेत हे अशा प्रकारे आपण पूर्ण स्क्रीनवरती करून घ्यायचे आहेत. आता हे जे फोटो आहेत हे सगळे आपल्याला यातील फक्त सहा फोटोज लागणार आहेत. तर मी यातील सहा फोटो ॲड करतो झूम करून आणि नंतर बाकीचे आपण डिलीट करून टाकूया. ओके, इथं बघू शकता हे जे सहा फोटोज आहेत हे मी ॲड केलेले आहेत, बाकीचे पुढचे मी फोटोज इथून डिलीट करून टाकतो. ओके, तर या टाईपमध्ये मी फोटो जे आहे ते ठेवलेले आहेत. आणि यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे तर स्टार्टला यायचं आहे. स्टार्टला आल्यानंतर ह्या फोटोजवरती क्लिक करायचं आहे. फोटोजवरती क्लिक केल्यानंतर इथं थोडंसं स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन बघायला भेटेल ऑपॅसिटी. तर याची ऑपॅसिटी जी आहे ते आपण पंधरा करून घ्यायची. ओके, तर पहिल्या चार फोटोंची ऑपॅसिटी आपण बरोबर पहिल्या चारचे फोटो आहेत, पहिल्यांदा जे आपण ॲड केलेले चार फोटोज तर त्यांची फक्त दहा ते पंधराच्या दरम्यान आपण अल्फा ऑपॅसिटी करायचे, जेणेकरून जे आहे ते फोटो आपले थोडेसे डार्क दिसून जातील, म्हणजे फिकट दिसतील, फक्त दिसला पाहिजे असा या उद्देशानेच आपण तो करून घ्यायचा असा. ओके, ते बघू शकता या टाईपमध्ये मी ठेवलेलं आहे. तर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं बघू शकता ॲड ऑडिओचं ऑप्शन आहे, तर यावरती क्लिक करून साऊंडमध्ये जायचं आहे आणि इथं तुम्हाला फाईल मॅनेजर सिलेक्ट करून फ्रॉम डिव्हाइस सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर यात एक तुम्हाला ऑडिओ भेटेल तर तो ऑडिओ ॲड करायचा आहे. ओके, तर धागा नावाचं सॉन्ग आहे तर इथं आहे, तर इथे प्लसवरती क्लिक करून ॲड करायचं आहे. आणि यानंतर आता आपल्याला काय करायचं, पहिल्या चार सेकंदापर्यंत हा एक नंबरचा इमेजेस वाढवायचा आहे. ओके, दुसऱ्या इमेजेसवरती क्लिक करायचं आहे आणि तो जवळपास इथं बघू शकता सात सेकंद आणि इथं पंधरा फ्रेम आहे, तर इथंपर्यंत वाढवायचं आहे. तिसरा इमेजेस जो आपला असणार आहे तो तिसरा इमेजेस बरोबर आपण थोडासा इथं वाढवून अकरा सेकंदापर्यंत करून घ्यायचं आहे. आणि जो आपला चौथा इमेजेस असणार आहे तो चौथा इमेजेस जास्त मोठा आहे तर तो सोळा सेकंदापर्यंत आपण वाढवून घ्यायचा. ओके, सोळा सेकंदापर्यंत घेतलेला आहे. त्यानंतर जो पुढचा इमेजेस आहे त्याला आपण बरोबर जे आहे ते बावीस सेकंदापर्यंत वाढवायचं. ओके, तर इथं बघू शकता बावीस सेकंद आणि वीस फ्रेमपर्यंत वाढवायचं, म्हणजे तेवीस सेकंदाचं थोडंसं अलीकडं. आणि लास्टचा इमेज जो आहे तो आपण पूर्णपणे टिल एंड म्हणजे एंडपर्यंत वाढवून घ्यायचं. ओके, तर अशा प्रकारे हे आपले फोटोज दिसणार आहेत. आता यानंतर आपल्याला काय करायचं तर इथं जो बॅकग्राऊंडला इमेज ॲड केलेला आहे तोच आपण वरती करायचा आहे. तर त्यासाठी ओव्हरले ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओव्हरलेवरती क्लिक केल्यानंतर ॲड ओव्हरलेमध्ये जायचं आहे आणि जो फोटो आपण खाली बॅकग्राऊंडला ॲड केला आहे तोच यावरती इथं वरती अशा प्रकारे ॲड करायचा आहे. तर इथं वरती मी ॲड केलेला आहे बघू शकता. तर हा फोटो ॲड केल्यानंतर या फोटोला जे आहे ते आपण बरोबर इथं बघू शकता चार सेकंदापर्यंत वाढवायचं, म्हणजे जसे आपले इमेजेस आहेत त्या प्रकारे आपण पुढचे इमेजेस जे आहे ते वाढवत जायचं आहे. सो इथं एक्झाम्पलसाठी मी तुम्हाला दोन इमेजेस ॲड करून दाखवलेले आहेत. तर जो बॅकग्राऊंडला इमेज आहे तोच वरती ओव्हरलेला ॲड करायचा आहे आणि तो अशा प्रकारे सेट करायचा आहे. तर बघू शकता चारही इमेजेस जे आहेत मी वरती ॲड करून घेतलेले आहेत. आता हे चारही इमेजेस ॲड केल्यानंतर यावरती क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर इथं थोडंसं तुम्हाला बेसिकमध्ये जायचं आहे. बेसिकमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं पोझिशन बघायला भेटेल. तर वाय ॲक्सिसची पोझिशन जी आहे ती मायनस पंच्याहत्तर करायची. ओके, तर मायनस पंच्याहत्तर का करायचं तर आपल्याला इमेजेसला वरती घालवायचं आहे. ओके, तर चारही जे इमेजेस आहेत त्यांचे तुम्ही इथं जस्ट जे आहे ते बघू शकता. मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथं तुम्हाला यायचं आहे बेसिकमध्ये आणि वाय ॲक्सिस जो आहे तो मायनस पंच्याहत्तर करायचा आहे. तर इथं बघू शकता वाय ॲक्सिस मी मायनस पंच्याहत्तर केलेला आहे. तर या टाईपमध्ये चारही इमेजेसचं मी करून घेतो. तर चारही लेअरचं जे आहे ते मी मायनस पंच्याहत्तर करून घेतलेलं आहे. आणि यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे तर एक नंबरच्या या लेअरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे ॲनिमेशनचा ऑप्शन भेटेल, ॲनिमेशनवरती जायचं आहे. ॲनिमेशनवरती गेल्यानंतर कॉम्बो सिलेक्ट करायचं आहे. ओके, आता कॉम्बोमध्ये तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन भेटेल. आता नो इंटरनेट कनेक्शन म्हणत आहे, तर इथे एक वेळेस मी रिफ्रेश करतो. इथे इंटरनेट कनेक्शन आपलं जे आहे ते कनेक्ट झालेलं आहे. सो इथं बघू शकता त्यासाठी व्ही पी एन कनेक्ट केला तरच हे दिसेल. तर थ्री डी कार्ड वन हा इफेक्ट आपल्याला कुठं भेटतोय बघायचा आहे. तर थ्री डी कार्ड वन हा इफेक्ट आपल्याला पहिल्यांदा ॲड करायचा आहे. ओके, तर थ्री डी कार्ड थ्री आहे इथं, तर इथं टू आहे आणि वन कुठं आहे आपण बघूया. तर पहिल्या इमेजेसला थ्री डी कार्ड वन हा इफेक्ट आपण अप्लाय केलेला आहे. दुसऱ्या इमेजेसवरती जायचं आहे. दुसऱ्या इमेजेसला गेल्यानंतर ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि थ्री डी कार्ड टू हा इफेक्ट आपल्याला अप्लाय करायचा आहे. ओके, तर इथं three D card two effect आहे तो मी अप्लाय केलेला आहे. त्यानंतर तिसऱ्या लेअरवरती जायचं आहे. तिसऱ्या लेअरवरती गेल्यानंतर ॲनिमेशन सिलेक्ट करायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे. कॉम्बोमध्ये गेल्यानंतर इथं थ्री डी कार्ड टू आपण सिलेक्ट केलेला आहे. आता three D card three select करायचं आहे आणि जो चौथा आहे त्याला मात्र आपण वेगळा इफेक्ट द्यायचा आहे. तर कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि थ्री डी कार्ड जो आहे तो आपण इथं शोधायचा आहे three D card five. Okay, three D card four आहे आणि थ्री डी कार्ड फाईव्ह कुठं आहे बघायचं आहे. हे थ्री डी कार्ड फाईव्ह आहे. तर पाचही इमेजेस आपण इमेजला इफेक्ट अप्लाय केलेला आहे. ओके, आता त्यानंतर इथं यायचं आहे. इथं आल्यानंतर एक नंबरच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे आणि इन ॲनिमेशनमध्ये तुम्हाला फ्लॅश इन हा इफेक्ट बघायला भेटेल. तर फ्लॅश इन इफेक्ट सिलेक्ट करून तीन सेकंद इफेक्ट हा द्यायचा फक्त. तर एक नंबरला एक द्यायचं आहे आणि नंतर दोन नंबरच्या लेअरवरती जायचं आहे. दोन नंबरच्या लेअरवरती गेल्यानंतर ॲनिमेशनमध्ये जाऊन परत तोच इफेक्ट फ्लॅश इन इफेक्ट द्यायचा आहे. ओके, फ्लॅश इन आणि तीन सेकंद ठेवायचं. ओके, आता यानंतर आपल्याला काय करायचं, स्टार्टला यायचं इथं या लेअरपर्यंत सोळाव्या ॲड ओव्हरलेवरती क्लिक करून व्हिडिओमध्ये जो व्हिडिओ ओव्हरले तुम्हाला दिलेला आहे मी मटेरियलमध्ये, तर तो व्हिडिओ ओव्हरले ॲड करून घ्यायचा आहे. तर हा वाला व्हिडिओ लेअरले सिलेक्ट केलेला मी. व्हिडिओ ओव्हरले सिलेक्ट केल्यानंतर यावरती जायचं आहे. इथं तुम्हाला थोडंसं जे आहे ते इथं गेल्यानंतर बघू शकता क्रॉपवरती जाऊन रोटेशनचं ऑप्शन आहे, तर त्याला जे आहे ते तुम्ही अशा प्रकारे रोटेट करून घ्यायचं आहे. मायनस म्हणजे नाईंटी डिग्रीमध्ये रोटेट करायचं आहे. ओके, याला झूम करून पूर्ण स्क्रीनवरती करायचं आहे. खाली तुम्हाला ब्लेंड ऑप्शन दिसेल, ब्लेंडवरती क्लिक करायचं आहे, लाईटन सिलेक्ट करायचं आहे. तर लाईटन सिलेक्ट केल्यानंतर परत याला कॉपी करायचं आहे. आहे या लेअरला तुम्हाला काय करायचं तर कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर ही लेअर पुढं सरकून जायची आणि दोन नंबरच्या आपल्या व्हिडिओच्या लेअरपर्यंत ठेवायचे. ओके, त्यानंतर इथे यायचं बरोबर स्टार्टला, या लेअरवरती इथं स्टार्टला यायचं आहे. इथं आल्यानंतर बॅक यायचं आहे थोडंसं, इफेक्ट्समध्ये जाऊन व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. ओके, तर व्हिडिओ इफेक्टमध्ये आलेलो आहे. त्यानंतर आपण व्हिडिओ इफेक्टमध्ये लव सिलेक्ट करायचं आहे आणि पिंक हर्ट नावाचा जो इफेक्ट आहे हा तुम्ही अप्लाय करायचा व्हिडिओवरती. तर त्यानंतर हा जो इफेक्ट आहे हा पूर्णपणे एंडपर्यंत ॲड करत जायचा आहे. ठीक आहे, तर इथपर्यंत ॲड केलेलं आहे. आता व्हिडिओवरती लिरिक्स ॲड करायचे आहेत. आता मित्रांनो त्या लिरिक्स तर जे आहेत ते मी अलाइट मोशन प्लस नोड ॲपमधून बनवलेले आहेत. तर ते दोन ॲपमधून खूप जास्त टाईम लागला असता एडिटिंगसाठी. सो त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जस्ट बॅक यायचं आहे, ओव्हरलेवरती क्लिक करायचं आहे, ॲड ओव्हरलेमध्ये जायचं आहे, व्हिडिओमध्ये सिलेक्ट करायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला एक ओव्हरले व्हिडिओ मी दिलेला आहे बनवून, तर हा ओव्हरले व्हिडिओ ॲड करायचा आहे. तर हा व्हिडिओ देखील पूर्ण स्क्रीनवरती आपण करून घ्यायचा. अशा प्रकारे पूर्ण स्क्रीनवरती केल्यानंतर ब्लेंडवरती जायचं आहे आणि लाईटन सिलेक्ट करायचं आहे. सोबतच याचा व्हॅल्यूम जो आहे तो झिरो करून घ्यायचा आहे. कारण
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.